सायकल आता मिळालेलं काय आनंद वाटतो?
माझं नाव धनश्री संदीप साठे. मी ओवळेहून येते व पाच किलोमीटर रोज चालते. Lions of Lions Club of India या कंपनीने आम्हाला एकवीस सायकल दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते.
मी सावळेवाड्यावरून येते.
नाव सांग परत पहिल्यापासून.
माझं नाव संस्कृती शिंदे. मी सावळेवाड्यावरून येते. मला चालत यायला खूप त्रास व्हायचा. शाळेत पोचायला उशीर व्हायचा. हे सायकल दिल्याबद्दल मी संस्थेचे आभार मानते.
आज दिवड राजेवाडी गावामध्ये ज्ञानराज शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त मानाने चाललेली संत ज्ञानेश्वर महाविद्यालय या शाळेसाठी Lions Club of Pune Metropolis, Lions Club of Pune Bhosari, त्याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया व मावळ तालुका वतीने या ठिकाणी आम्ही शाळेसाठी काहीतरी मदत करा म्हणून मागणी केली होती आणि आमच्या मागणीची दखल घेऊन आज या आमच्या या शाळेला एकवीस सायकलींची त्या ठिकाणी मदत केलेली आहे आणि तोच ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. मी ज्ञानराज शिक्षण सर्व संस्थेचं हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर आमचे मराठी
स्टार्ट.
रामकृष्ण हरी. आज या श्री संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय राजे दिवडवाडी या ठिकाणी सावित्रीच्या लेकींची पायपीट थांबवण्यासाठी एक एकवीस सायकलचे वाटप करीत आहोत. लायन्स क्लब ऑफ पुणे मेट्रोपॉलिस या सामाजिक संस्थेच्या वतीने गेली दहा वर्षापासून दरवर्षी मावळ भागातील सावित्रीच्या लेकींची पायपीट थांबवण्याकामी सायकल देऊन त्या मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करण्याचं काम हे लायन्स क्लब मेट्रोपॉलिस करीत आहेत. इथून पुढेही अशीच सामाजिक सेवा या लायन्स क्लबच्या वतीने दरवर्षी आदरणीय आमचे सहकारी मावळ तालुका मराठी पत्रकार संघाचे सन्माननीय सचिव रामदासबाबा वाडेकर यांच्या सहकार्याने या भागातील बातमी पाहून आम्ही हे कार्य करण्याचे काम मनोदय करीत असतो. इथून पुढे अशीच सेवा आमच्या वतीने होईल अशी मी ग्वाही देतो आणि ह्या मुलींचं शिक्षण भरभराटीचं हो या कामी पांडुरंगांनी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो.